प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपला पुस्तक दिन या निमित्तानं काही माहिती सांगणार आहे, ते पहा. आता जागतिक पुस्तक दिन म्हणून दरवर्षी आपण तेवीस एप्रिलला साजरा करतो. आता जागतिक पुस्तक दिन म्हणजेच कॉपीराईट किंवा आंतरराष्ट्रीय दिन किंवा आंतरराष्ट् आंतरराष्ट्रीय पुस्तक दिन किंवा जागतिक पुस्तक दिन या नावाने सुद्धा ओळखला जातो. आणि हा वाचन, प्रकाशन आणि रापिटरला प्रोत्साहन देण्यासाठी संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटनाद्वारे आयोजित केला जातो. आयोजित कार्यक्रम केला जातो. आणि पहिलं पुस्तक दिन आपण पहिलं पुस्तक दिन तेवीस एप्रिल एकोणावीसशे पंच्याण्णव साली साजरा करण्यात आला. आता ह्या दिवशी युनायटेड किंगडम आणि आयर्लंडमध्ये युनायटेड किंगडम आणि आयर्लंडमध्ये संबंधित कार्यक्रम हा मार्च महिन्यात साजरा केला जातो. जागतिक पुस्तक आणि कॉपीरायटर निवड करते. प्रत्येक नियुक्त वर्ल्ड बुक कॅपिटलची निवड करते आणि प्रत्येक निय नियुक्त वर्ल्ड बुक कॅपिटल सिटी आणि प्रोत्साहन देण्यासाठी उपक्रमाचा कार्यक्रम राबवते. आता वीसशे तेवीसमध्ये घानाची राजधानी अक्राना घानाची राजधानी अक्राला जागतिक पुस्तक दिन राजधानीची निवड नियुक्ती केली आहे. घानाची राजधानी अक्राना अकराला जागतिक पुस्तक दिन राजधानी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. दरवर्षी तेवीस एप्रिलला आपल्या भारतातही हा दिन साजरा केला जातो. का साजरा केला जातो? तर लोकांना पुस्तके वाचण्यासाठी, प्रकाशित करण्यासाठी, प्रोत्साहित करण्यासाठी आणि जागृत करण्यासाठी अशा भारताच्या अनेक भागामध्ये याचे स्मरण होते आणि साजरा केला जातो. अशा प्रकारे या पुस्तक दिनाची माहिती मी आपणास थोडक्यात सादर केली आहे. तर ही पुस्तक दिनाची माहिती आपण अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.